काल एक असा सामना झाला ज्याने IPLच्या चाहत्यांच्या हृदयाची धडधड वाढवली होती. चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू यांच्यातील हा सामना म्हणजे क्रिकेटच्या मैदानावरचा एक थरारक नाट्यपूर्ण अनुभवच होता. तब्बल 17 वर्षांनी RCBने चेपॉक स्टेडियमवर CSKला पराभवाची धूळ चारली. RCBने 2008 या वर्षात CSKचा याच स्टेडियमवर पराभव केला होता, जेव्हा IPLची नुकतीच सुरुवात झाली होती. कालचा सामना जरी RCBने जिंकला असला तरी या सामन्याचा खरा हायलाइट होता तो महेंद्रसिंग धोनीचा तो अविश्वसनीय स्टम्पिंगचा क्षण. आज धोनीच्या स्टम्पिंग विषयी चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कालचा हा सामना होता चेपॉक स्टेडियमवर, जिथे CSKचा दबदबा नेहमीच राहिलेला आहे. RCB साठी हे मैदान म्हणजे एक आव्हानच होतं. 17 वर्षांपासून त्यांना इथे विजय मिळालेला नव्हता, पण यावेळी RCBच्या खेळाडूंनी कमालच करून दाखवली. त्यांच्या फलंदाजांनी चांगली धावसंख्या उभारली आणि गोलंदाजांनी ती राखण्यासाठी जीव तोडून मेहनत केली. दुसरीकडे CSKची टीमही काही कमी नव्हती. कर्णधार ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वाखाली त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला, परंतु RCBने अखेर बाजी मारली आणि इतिहास घडवला. पण या सामन्याचा खरा टर्निंग पॉइंट होता तो धोनीचा स्टम्पिंगचा क्षण. RCBचा फलंदाज फिल सॉल्ट फलंदाजी करत होता. धोनी विकेट मागे उभा होता, नेहमीप्रमाणेच कूल अँड कॉन्सन्ट्रेटेड. गोलंदाजाने चेंडू टाकला. सॉल्टने पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु चेंडू त्याला चुकवून गेला आणि मग काय, धोनीने आपल्या विजेच्या वेगाने स्टम्पिंग केले. अवघ्या 0.16 सेकंदात त्याने बेल्स उडवल्या. स्टेडियममध्ये एकच जल्लोष झाला. रिप्लेमध्ये पाहिलं तर लक्षात येतं की धोनी किती परफेक्ट होता. सॉल्टचा पाय हवेत होता आणि धोनीने अचूक वेळ साधली. हा क्षण पाहून थर्ड अंपायरलाही काहीच शंका राहिली नाही, आउट. धोनीचं हे स्टम्पिंग काही नवीन नाही. त्याने याआधीही अनेकदा असं कमालीचं कौशल्य दाखवलं आहे. 2011च्या वर्ल्ड कप मध्येही त्याने असंच एक स्टम्पिंग केलं होतं, जे आजही क्रिकेट चाहत्यांच्या स्मरणात आहे. धोनीने याआधी कधी कधी अशा स्टम्पिंग घेतल्यात त्याचा जरा आपण आढावा घेऊयात. 23 मार्च 2025 रोजी मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यात धोनीने सूर्यकुमार यादवला अवघ्या 0.12 सेकंदात स्टम्पिंग केलं होतं. नूर अहमदच्या गुगलीवर सूर्यकुमार क्रीज बाहेर पडला आणि धोनीने विजेच्या वेगाने बेल्स उडवल्या. ही स्टम्पिंग इतकी जलद होती की सूर्यकुमारलाही काही कळायच्या आत तो पॅव्हिलियनमध्ये परतलेला होता. या स्टम्पिंग नंतर माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंग सिद्धूंनी धोनीची जुनी वाईन अशी प्रशंसा देखील केली. 2011च्या IPL हंगामात किंग्ज इलेव्हन पंजाब विरुद्ध धोनीने शे मार्शलला स्टम्पिंग केलं होतं. मुथय्या मुरलीधरनच्या स्पिनवर मार्श पुढे आला, पण धोनीने अचूक टायमिंगसह स्टंप्स उडवले.
ही स्टम्पिंग त्याच्या सुरुवातीच्या कारकिर्दीतील एक संस्मरणीय क्षण मानली जाते, ज्याने त्याला विकेट किपिंगमध्ये अव्वल खेळाडू म्हणून ओळख निर्माण करून दिली. 2016मध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या एक दिवसीय सामन्यात धोनीने रॉस टेलरला स्टम्पिंगद्वारे बाद केले. अक्षर पटेलच्या चेंडूवर टेलर क्रीज बाहेर गेला आणि धोनीने आपल्या नेहमीच्या शांतपणे परंतु अतिशय वेगाने स्टंप उडवले. ही स्टम्पिंग सामन्याचा टर्निंग पॉइंट ठरली आणि धोनीच्या रिफ्लेक्सेसचे कौतुक झाले. 2013मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात धोनीने मिशेल जॉन्सनला स्टम्पिंग केले. रविचंद्रन अश्विनच्या स्पिनवर जॉन्सन क्रीज बाहेर पडला आणि धोनीने अत्यंत कमी वेळात स्टंप उडवून सर्वांनाच आश्चर्यचकित केले. ही स्टम्पिंग त्याच्या तांत्रिक कौशल्याचे उत्तम उदाहरण आहे. महेंद्रसिंग धोनीने त्याच्या युनिक स्टम्पिंग तंत्राबद्दल एका मुलाखतीत सविस्तर माहिती दिली होती. त्याच्या मते स्टम्पिंग ही कला त्याने अतिशय मेहनतीने आणि सातत्यपूर्ण सरावाने विकसित केली आहे. धोनी म्हणाला की यष्टीरक्षण म्हणजेच विकेट किपिंग करताना त्याचे संपूर्ण लक्ष हे गोलंदाजाच्या हातावर आणि फलंदाजाच्या पायांच्या हालचालींवर असते. त्याच्या या तीक्ष्ण निरीक्षणामुळे तो अत्यंत कमी वेळेत कधी कधी 0.08 ते 0.12 सेकंदात स्टम्पिंग करू शकतो, जे त्याला इतर विकेट किपरपेक्षाही वेगळे बनवते. धोनीने सांगितले की त्याची स्नॅचिंग तंत्र ही त्याच्या स्टम्पिंगची खासियत आहे. त्याने हे नमूद केले की त्याच्या रिफ्लेक्सेस आणि हात पायांच्या समन्वयामुळे हे शक्य होते, जे त्याने लहानपणापासूनच फुटबॉल आणि बॅडमिंटन खेळताना घडवले होते. एका मुलाखतीत त्याने हा मजेशीर किस्सा देखील सांगितला. सुरुवातीच्या काळात त्याला स्टम्पिंगपेक्षा झेल पकडण्यात जास्त रस होता, परंतु प्रशिक्षकांच्या सल्ल्याने त्याने विकेट किपिंगवर लक्ष केंद्रित केले. धोनीच्या मते स्टम्पिंग हे केवळ तांत्रिक कौशल्य नाही, तर त्यात मानसिक तयारी आणि खेळाचे आकलनही महत्वाचे आहे. त्याच्या या अनोख्या दृष्टिकोनामुळे तो आजही क्रिकेट इतिहासातील सर्वोत्तम विकेट किपरपैकी एक मानला जातो. धोनीचं हे वैशिष्ट्य आहे की तो विकेट मागे इतका चपळ आहे की त्याला पाहून फलंदाजांचाही धाब दणाणतं. त्याच्या हातांचा वेग, त्याची नजर आणि परिस्थितीचं अचूक आकलन याचा मेळ म्हणजे विकेटमधलं एक परफेक्ट पॅकेज. या सामन्यातही त्याने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. वय वाढत असलं तरी धोनीचा खेळ आणि उत्साह कायम आहे. सीएसके हरली असली तरी धोनीच्या या कृतीने चाहत्यांची मन जिंकली. शेवटी RCBने हा सामना जिंकला आणि चेपॉकवरचा 17 वर्षांचा पराभवाचा दुष्काळ संपवला. परंतु धोनीच्या त्या स्टम्पिंगने सामन्याला वेगळीच रंगत आणली.
क्रिकेट हा एक असा खेळ आहे जिथे प्रत्येक क्षण नवा इतिहास घडवतो. RCBच्या विजयाने त्यांच्या चाहत्यांना आनंद झाला, तर धोनीच्या खेळाने CSKच्या समर्थकांचंही मन भरलं. असाच थरार पुढच्या सामन्यांमध्येही पाहायला मिळेल अशी आशा करूयात. धोनी आहे तोपर्यंत क्रिकेटचा हा रोमांच कायम राहणार हे नक्की. हा होता CSK आणि RCB विरुद्धच्या अविस्मरणीय सामन्याचा आढावा. तुम्हाला हा सामना कसा वाटला? तुमच्या आवडत्या क्षणांबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.